सगळ्या लग्नात तेच असते.
काय माहित असते मग.
तुमच्या लग्नात नव्हतं असलं पाणी दिलं असतं मी तर.
तू बसून वाचायचं. ए बस खाली, तू तू खालीच बस.
एका हातानं वत इकडल्या हातानं.
हिकले हिकले हाताना.
हे काय दिलं?
काय ग?
खांद्यावर वत, खांद्यावर, डोक्यावर नको.
काय सरकार पाय, ए बाजूला सरकार.
डोक्यावर नको.
तुला 11 रुपये दे. 11 रुपये मग एक रुपये देऊ का तुला?
काय कर
हा, आता.
अरे.
हा. ए उठकी जगाने वरती पाणी तोंडावर.
ए, तुझं काय मध्ये?
गोल्याचे कपडे काढ का दोघांच्या.
तिला ती जग भरून उठून पाणी वत आता.
हम्म, हम्म.
ताटाला प्यायला. डोक्यावर न वत की.
त्याला सर्दी झाली.
त्या हातात घे जगन, त्या हातानं वत. त्या हातात घे हात.
असली कारणं सांगायची काय तर उगे.
हिकडल्या हिकडल्या हातात घे. चॉकलेट काय काय की. होय की.
ती बी आहे की चपली.
हा?
तसंच आहे.
घेऊ तोंड.
एक दिवसाचा चीफ मिनिस्टर नसते का?
किती झाले?
नाही नाही का गटरात पडून
हा.
त्या हातात धर जगन, त्या हातानं पाणी वत.
येऊ दे यांना.
तसंच वाटायला लागलंय मला.
हा घेतो की थांब.
तरी सगळे हळद धरून.
झालं काय?
हा झालं. बसून बसून, खाली बस, खाली बस.
हा.
तुझी
त्याच्या टायमाला त्याला सर्दी झाली तर नाही खेळायला लागलाय काय? त्याला गोळ्या दिल्या तुम्हीच.
डोक्यावर नाही करायचं का?
हो को कसं तर बाया बायाला किती पुळका येतो बायांचा.
एकाच हातानं वत की.
हम्म?
ह्या हाताने वाचायचं हा.
ह्या आता त्यांना पाणी कमी पडते काय?
काय याची पण मदत करायला यावं आम्ही.
हम्म.
तुला करत हे पण चौकशी लय करत होय सगळं.
ए, तुला झुम केला.
डोक्यावर न वतू नको.
काय हो, व्हिडिओ चालू आहे.
चार झाले.
त्याड केस करून तुझ्यावर.
झालं की? इथेच करू काय?
ए, घाला की ग, उठा की कल्पना, उठ की, घाल की आता.
हात खाली करत जा की.
झालं की?
ए, ये रे इकडं गोल्या.
शॅम्पू.
झालं की?
ए अरे ह्याला पण घालायला येत काय?
बारक्याला आंघोळ घालायची असते, दोघाच्या मध्ये आंघोळ घालायची असते, चांगलं असतं.
मावशी जरा बघ नाही काढली.
हीच नाही की येड. आता कोणची वेळ यायची येड आहे. आपलं तर झोपलं, आपलं पहिलंच गेलं असतं.
मांडर बसते का?
विचारत ना कुठे गेलाय?
अरे काय रे मध्ये मध्ये तुमचं? अरे साईडला हो ना.
आपण हे करू, एडिट करू ऑडिओ.
अ साईडला व्हा.
राहू दे, राहू दे, राहू दे. आपण येऊ अँगल बदलूया आपण. काय टेन्शन घेतो तू?
आजा बिजा कुठे गेले त्या? उठा की जरा, का पाणी लागतं.
हे बघा, हे
टाका ते गरम पाणी.
बळच मारायली.
बळच भावाला मारू वाटत
हे इकडे कुठं बघा म्हणजे.
बरोबर आहे की नाही? ये देखिए डुंगी एक.
हे लातारला, हे लात नको, लात मारू नको.
अरे का बस ना. काय काय झालं? मारतोस कशाला मग?
अरे गप की बाबा.
दोन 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 घाला.
काय अरे मी कुठं मारले बाबा तुला, येडाय काय?
कशाला मारतोस?
नाही, सगळ्यांनीच वतलंय.
हा हाय, अजून काय करू?
तोंड वास, तोंड वास.
पाया पड.
ये इकडं तोंडात टाकते, वाचतो तोंड टाकते.
आता बोलशील का त्याला?
हात घासलेत नाही हळदीने, हो पिवळे पिवळे दिसायला.
तुझी घासलो तो, तुझे घासले ती. तू बघ पहिला इकडं काय.
हे एडिट करतोय आता. हे बस म्हणलं.
अरे गप ना.
अरे माझा हात पोचणार आहे का एवढ्याला? असं कसं पोचणार आहे?
उगा म्हणा लागलो रे.
हो म्हणायला सॉरी सॉरी.
कोण आहे रे ती?
पकावट पकावट.
हो, हात मध्ये घालू नका.
मी कसं उठू? ए मी तर माझ्या अंगावर नाही.
अरे का बस के. अरे काय तू आहे, मला काय माहित नाही.
ये.
माझा हात पोचतोय का तर बघ की.
तर
अय बघितलं वेगवेगळी घालून आली म्हणून.
अरे तू मारतोस काय?
हाय का पाणी अजून? ए बादली आणते, बादली आण.
पहिलवान आला.
ए, पहिलवान पहिलवान उचला लागलाय. हा, 1 2 3. या, उचलला उचलला.
अरे हळद आहे, हळद.
उचलायचंय.
हा बघ, हा बघ, हा बघ.
अरे उचलन का मला?
जा जा आणि इकडे वॉच.
ए, अरे जा ना, जिमला जातोय ब्रो तू. नाही नाही, भावाने उचलत.
ओके, बारकी चिल्लर पाटी कशा असं वाटतं ना, लाकडं नव्हता चिल्लर पाटीला रूममध्ये नेऊन.
अरे अरे अरे, गिव्हअप केलं, गिव्हअप केलं त्यांनी, गिव्हअप.